मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मोन्था चक्रीवादळाचे परिणाम हे देशावर आणि अनेक राज्यांवर दिसू लागले आहेत. त्यामुळे याचा नेमकी पुढचा अंदाज कसा आहे ते आपण बघणार आहोत. शिवाय बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रात तयार झालेल्या डिप्रेशनचा देखील देशावर परिणाम झाला आहे. अगदी उत्तर प्रदेशपासून मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या राज्यांवर त्याची एक ट्रपलाईन तयार झालेली आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रासहित या राज्यांमध्ये सुद्धा पाऊस पडतोय. मोन्था चक्रीवादळ आज सिव्हिअर सायक्लॉनमध्ये रूपांतरित झालेलं आहे. जवळपास 100 किलोमीटर प्रतितासपेक्षाही जास्त वेग त्याला प्राप्त झाला आहे. त्यामुळे जवळपास पुढील 24 तास तरी याचा हा प्रभाव राहील असा अंदाज आहे. डिप्रेशनचं अस्तित्व अजूनही अरबी समुद्रामध्ये आहे. तर सिव्हिअर सायक्लॉन मोन्था हा देखील आता जवळपास किनारपट्टीला पोहोचलेला आहे. IMDने दिलेल्या रूटनुसार पूर्व विदर्भाच्या थोडं छत्तीसगड साईडला ते झुकण्याची शक्यता आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या की मोन्था हे चक्रीवादळ जरी विदर्भात थोडं परिणाम करणार असलं किंवा महाराष्ट्रात परिणाम करणार असलं तरी भूभागावर आलेल्या नंतर कोणत्याही वादळाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे एखादं डिप्रेशन किंवा कमी दाबाच्या स्वरूपातच ते पुढे येणार आहे. त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही, परंतु मुसळधार पाऊस काही जिल्ह्यांमध्ये नोंदला जाईल. अरबी समुद्रातील डिप्रेशन पुन्हा एकदा किनारपट्टी भागाकडे येऊ लागलं आहे. त्याच्यामुळे ते किती प्रभावी राहतं आणि किती पुढे येऊ शकतं यावर आता पुढील अंदाज अवलंबून असणार आहे. उद्या 29 तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह विदर्भात पाऊस होणार आहे आणि विदर्भामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजूनही येलो अलर्ट असून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात कायम आहे. 30 तारखेला मात्र मराठवाड्यावरील याचा प्रभाव कमी होईल आणि एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभावही कमी होईल. मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. 31 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात अंदाज आहे हलक्या मेघगर्जनेचा. मात्र भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील पाऊस 1 तारखेला उघडण्याचे संकेत दिले आहेत. मोन्था चक्रीवादळाचा भूभागावर परिणाम सुरू झाला असून विदर्भातही त्याचा परिणाम लवकरच होणार आहे. मुख्यत्वे करून याचा प्रभाव आंध्र प्रदेश, तेलंगणा, पूर्व कर्नाटक तामिळनाडू आणि ओरिसामध्ये देखील परिणाम होणार आहे. छत्तीसगड आणि मराठवाड्याच्या किंवा विदर्भाच्या काही भागात याचा परिणाम जाणवणार आहे. GFS मॉडेलनुसार उद्याचा 29 तारखेचा अंदाज बघितला तर मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. कोकण किनारपट्टीलाही उद्या अरबी समुद्रात असलेल्या डिप्रेशनचा प्रभाव जाणवणार आहे. GFSने जोरदार ते अतिजोरदार पावसाची परिस्थिती विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशी दाखवलेली आहे 30 तारखेला. 31 तारखेला याचा प्रभाव थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात दाखवण्यात आला आहे. मात्र आपण एकूणच बघतो विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या थोड्या भागात 1 तारखेला प्रभाव दाखवण्यात आला. तसा महाराष्ट्रातील पाऊस आपल्याला 2 तारखेला उघडलेला दिसतोय. 3 तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस दाखवण्यात येतोय. 4 तारखेला मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 5 तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण पावसाचा अंदाज आहे. 6 तारखेलाही अंदाज आहे आणि 7 तारखेला देखील या भागात GFSने तरी पावसाचा अंदाज दिला आहे. आपण बघतो की 29 तारखेला उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रात देखील काही विभागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिवाय अरबी समुद्रातील डिप्रेशन देखील पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे आणि किनारपट्टी भागावर त्याचा परिणाम होऊ शकतो. 30 तारखेला देखील विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आहे, कारण या मोंथा चक्रीवादळाचा अंश पूर्व विदर्भात असण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रातही दोन्ही सिस्टममध्ये तयार झालेल्या ट्रफमुळे पाऊस होणार आहे. आता आपण बघतो की गुजरातवर आणि बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड या काही राज्यांवर अतिवृष्टीची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रातला पाऊस 31 तारखेला उघडण्याची शक्यता आहे. 1 तारखेलाही पावसाचा प्रभाव कमीच आहे. 2 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात हलक्या पावसाचा अंदाज आहे. 3 तारखेला मात्र पावसाळी प्रभाव संपणं अपेक्षित आहे, केवळ ढगाळ परिस्थिती आहे. 4 तारखेला थोडं विदर्भाच्या भागात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. हे वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला असू शकतं. 6 तारखेला थोडं सांगली आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये हलकं वातावरण असण्याची शक्यता आहे.
7ला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. 8 तारखेला मात्र भारतातला पाऊस उघडणार आहे. मोन्था चक्रीवादळाचा लँडफॉल झाला असून आता ते रात्री भूभागावर सरकण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी आणि दिवसभर दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्रात वाऱ्यांचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाढण्याची शक्यता आहे आणि उद्या उशिरापर्यंत हे विदर्भात पोहोचण्याची शक्यता आहे. विदर्भात जोपर्यंत ते पोहोचेल तोपर्यंत त्याचा वाऱ्याचा वेग कमी झालेला असेल, तरी देखील विदर्भामध्ये 40 ते 45 किलोमीटर प्रति तास वारे काही भागात, पूर्व भागात खास करून असू शकतात. आणि दरम्यान या भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा पूर्व भाग आणि पूर्व विदर्भात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आणि त्याच वेळेस अरबी समुद्रातील वारे या सिस्टमकडे खेचले जातील आणि त्यामुळे 29-30 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाचा प्रभाव राहणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की विदर्भात खास करून चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यात पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे मोंथा चक्रीवादळामुळे. आणि अरबी समुद्रातील ओढल्या गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे थोडं छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकमध्ये देखील आणि बुलढाणा, अकोल्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. दरम्यान पालघर, ठाणे आणि रत्नागिरी, कोकण किनारपट्टीमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती असू शकते, परंतु दरम्यान पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात आणि सोलापूर पश्चिममध्ये देखील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. आज रात्रीच महाराष्ट्रामध्ये वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, नांदेड या भागात पाऊस वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडी दक्षता घ्या. सोलापूरमध्ये देखील रात्री किंवा उद्या सकाळी, बीडमध्ये, अहिल्यानगरमध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. दिवसभरामध्ये उद्या अहिल्यानगर, बीडचा उत्तरेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नाशिक, नांदेड, परभणी, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात देखील मोठं पावसाळी क्षेत्र उद्या राहणार आहे. याचा मुख्य प्रभाव हा चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यावर अधिक राहणार आहे उद्या रात्री. त्यामुळे पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो, नद्यांना पूर येऊ शकतात. त्यामुळे जर आपले सोयाबीनच्या चुड्या या पाणी भरणाऱ्या ठिकाणी किंवा नदीच्या काठावर असतील तर त्या हलवा. वस्ती आपली जर नदीच्या काठावर असेल तरी देखील आपण काळजी घ्या. जनावरं नदीच्या कडेला बांधू नका आणि या काळात सुरक्षित ठिकाणी थांबा, कारण ही रात्र 29 तारखेची महत्त्वाची आहे. 30 तारखेला हे क्षेत्र विदर्भातून पुढे सरकण्याची शक्यता आहे. मात्र तरी देखील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये 30 तारखेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर मात्र पावसाचा प्रभाव 31 तारखेपासून महाराष्ट्रातून कमी होईल. 31 तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 1 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 2 तारखेला मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किरकोळ ढगाळ परिस्थिती. 3 तारखेला विदर्भात हलक्या पावसाची.